मुंबईतील सर्वात पहिले सी फूड प्लाझाचं सुरुवात झालेली आहे. बापरे, खूप मोठी आहे.
जसे कस्टमर असतात तसे. तेव्हा समोरच्याला पण सुंदर वाटतं.
टेस्टिंगचं पण ऑप्शन आहे.
पण आता काय झालं, इतकी गर्दी होते ना.
सकाळी 4 वाजल्यापासून.
काय बोलता?
इकडे तुम्हाला ऑप्शन पण खूप आहेत आणि मेन म्हणजे बसण्याची जागा मस्त आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यापुढे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आलो आहोत मुंबईतील mahim या समुद्रकिनारी, ज्या ठिकाणी मुंबईतील सर्वात पहिले सी फूड प्लाझाचं सुरुवात झालेली आहे. म्हणजे mahimच्या समुद्रकिनाऱ्यावरती याची सुरुवात झाली आहे, ज्या ठिकाणी आपल्याला सर्व प्रकारच्या सी फूडचा आनंद घेणार आहे. म्हणजे या ठिकाणाबद्दल मी ऐकले होते, शिवाय आपले जे सबस्क्रायबर आहेत, जे आपल्या डेली काही ना काही अपडेट देत असतात, त्यांनीसुद्धा आपल्याला ठिकाणाबद्दल सांगितलं होतं. तर म्हटलं की नक्कीच या ठिकाणी जाऊन आपण आस्वाद घ्यायचा प्रयत्न करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती देण्याचा मी प्रयत्न करेन, म्हणजे हे कधी चालू असते, कधी बंद असते, शिवाय इकडे कोणते कोणते मासे किंवा त्याची रेसिपी वगैरे आपल्याला बघायला मिळणार, त्याची किंमत काय, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण डिश पण कोणत्या तरी ट्राय करून तुम्हाला त्याचं नक्कीच रिव्ह्यू देईन. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे mahim. mahimच्या समुद्रकिनाऱ्यावरतीच आहे बघा, हा mahimचा समुद्रकिनारा आहे. समुद्रकिनाऱ्याच्या बाजूला हे पूर्ण इथे बघा लाईनीमध्ये सर्व मागे सर्व स्टॉल्स आहेत, म्हणजे टेंट बांधलेले आहेत. आणि आज संडे आहे आणि आत्ता ना वाजलेत 7, पण 7 वाजताच खूप गर्दी आहे इकडे.
गर्दी दिसते. हा,
म्हणजे आल्या आल्या मी असा विचार केला की अरे आपले व्हिडिओ होईल की नाही, कारण कसे ते तेवढे बिझी पण असतात, तर तेवढा आपल्याला वेळ देतील नाही देतील हे काय आपल्याला माहिती नसतं.
गर्दीमध्ये हा हे हो.
त्याच्यामुळे बघूया, आपण प्रयत्न करूया दाखवण्याचा, तुम्हाला मी नक्कीच प्रयत्न करेन. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघा, mahim koli sea food प्लाझाचा हा बोर्ड आहे. समोर पूर्ण अथांग समुद्रकिनारा आहे, समोर तो बँड्रावरली सीलिंक आहे आणि इथे हा mahimचा किल्ला आहे आणि हे सागरी पोलीस स्टेशन आहे. आणि बरोबर समोर बघा तो मेन रोड आहे, हायवे, आणि या mahimच्या समुद्रकिनाऱ्यावरती आल्यावरती इथे आतल्या बाजूला आहे. चला, हे बघा इथे हे सर्व असं सेटअप केलेलं आहे फोटो वगैरे काढण्यासाठी आणि इथे लाईनीमध्ये हे सर्व असे टेंट आहेत आणि इथे सर्व असे चेअर वगैरे ठेवलेले आहेत, म्हणजे बसून सर्व खाण्यासाठी. इथे पहिलाच जो स्टॉल आहे त्या स्टॉलचं नाव आहे चिंबोरी महिला बचत गट, चिंबोरी कट्टा. म्हणजे हे बघा या ठिकाणी सर्व हे दादा सर्व तंदुरी सर्व करतायत. दादा, प्रॉन्सचं वगैरे काय प्राइस आहे इकडे?
250 रुपये दोन आहे, दोन कांडी.
200 250 रुपये.
आणि मोठी असेल असं तर 500 रुपयाला दोन कांडी.
हां, ओके, हां, बऱ्यापैकी मोठी आहे इकडे. आणि पापलेट आहे ते पापलेट कसे इकडे?
लहान 500 700 असं आहे.
ओके, 500 आणि 700 रुपये.
700 रुपये.
ओके, 700 रुपये.
आणि हे सुरमई आहे 700 रुपयाला.
बापरे, खूप मोठी आहे. सुरमईची साईज आपण इकडे बघू शकतो, खूप मोठी आहे इकडे. 700 रुपये ना? आणि ती छोटीवाली
700 रुपये. 200 रुपये.
200 रुपये. ओके, छोटी 200 रुपये आहे. आणि इकडे आपण बघू शकतो सर्व या ठिकाणी मॅरिनेट वगैरे करून सर्व ठेवलेलं आहे. प्रॉन्स वगैरे, पापलेट वगैरे, बोंबील आहे. आणि बघूया आपण या पुढे तिकडे. आणि बघा तिकडे सर्व आतमध्ये बऱ्यापैकी तिकडे गर्दी आहे. वाजल्यात फक्त 7च वाजल्यात आणि आत्ताच एवढी गर्दी झाली. इथे का सर्व ज्यूस वगैरे आहे काय?
हा.
हां, आणि इथे सोलकडी पण ऑप्शन आहे या ठिकाणी. मस्त आहे ना?
छान आहे.
चला बघा, दुसरा जे स्टॉल आहे ते कडेश्वरी महिला बचत गट, रेतीबंदर mahim koliwada. म्हणजे तुम्ही इकडलेच आहेत ना स्थायिक?
हो, स्थायिक आहेत.
ओके, या ताई आहेत इकडे आपल्यासोबत, हे आपल्याला सांगतील. हे काय आहे? जवळच आहे, जवळच आहे.
हे जवळाचे वडे आहेत, हे गाभोळीचे वडे आहेत, ही टायगर प्रॉन्स आहे.
ओके ओके. बाप रे, खूप मोठी आहे ही.
हो.
त्याची किती प्राइस?
ह्याची 800.
800 रुपये. ओके, 800 रुपये आणि 6 पीस आहे, पण खूप मोठी आहे.
मोठी आहेत.
आणि पापलेट कसं?
हे 800 रुपये भरीच आहे ना स्टफिंगचं तुम्हाला.
हां, ओके.
हे 800 रुपये.
हां हां हां
नॉर्मल घेतलं ना ते 700 रुपये. आणि सुरमई आहे, सुरमई 500 रुपये. बोंबील आहेत ना आपल्याकडे 300 रुपये प्लेट आहे, त्यात 6 येतात.
हां. ओके.
मांदली पण आहे, छोटी प्रॉन्स पण आहे,
अच्छा,
स्क्वीड आहे, माकले स्क्वीड.
म्हणजे माकलं. ओके.
हे चिकन ऑप्शनला, काही जण फिश खात नाही ना, मग त्याचं चिकन.
हां, फिश खात नाही. हां, बरोबर.
हे शिंपली पार्सल शिवल्या.
हां हां, बरोबर.
हे कोलबी मसाला आहे, हे खेकडा आहे.
हां, ओके
कसं खेकड्याचं?
खेकड्याचे मोठे पीस आहेत ना 500ला 2 आणि लहान घेतले की 300ला 2.
ओके.
आणि ही बिर्याणी,
अच्छा, कोणती बिर्याणी आहे ही?
ही कोलंबी बिर्याणी आहे.
ओके, मला एक सांगा की आता हे जे sea food plaza आहे ते कोणत्या कोणत्या दिवशी सुरू असते
बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार हे 4 दिवस.
आणि टायमिंग काय असतो?
6:30ला ओपन होते, काही 7ला लावतात, असं ओपनिंग होते.
ओके. हां, कारण 7 वाजले तरी बऱ्यापैकी गर्दी आहे.
हो,
आणि किती वाजेपर्यंत असते मग ते?
11, 11:30, 12 जसे कस्टमर असतात तसे.
ओके, ठीक आहे, चालेल. Thank you. मग तुम्ही म्हणजे महिला बचत गट म्हणजे तुम्ही सर्व एकत्र येऊन तुम्ही.
हो, एकत्र येऊ नये.
ओके ओके, ठीक आहे, चालेल. Thank you. भरपूर भरपूर हां, भरपूर भरपूर ठसका लागत आहे या ठिकाणी.
आणि राहुलला लागलाय ठसका.
आपण इकडे बघूया, इथे मासे कुठले कुठले ठेवले ते.
भाऊ, ही सुरमई आहे, पापलेट आहे, बांगडे आहेत भरलेले.
हां हां. ओके, बांगडे आहेत का ते?
हा, जाडे झाले आहेत.
अच्छा, तेवढे ते म्हणून ते जाडे जाडे वाटतात काय? कारण मला आधी समजलं नाही कुठले मासा आहे तो.
नाही, बांगडे आहेत जे भरलेले आहेत आणि ते पापलेट सुद्धा आहेत, ते पण भरलेले आहेत.
हां हां. ओके.
आणि हा पापलेट आहे जो साधा मसाला आहे,
हां, ओके. आणि हे स्टिक लावून ठेवलेत म्हणजे कशासाठी ते?
म्हणजे आम्हाला फ्राय करताना प्रॉब्लेम व्हायला नको, स्ट्रेट राहतात.
अच्छा.
अच्छा.
कारण आम्हाला प्रॉब्लेम व्हायला नको.
हां, आणि ते गोल होऊन जातात ना ते नंतर.
हा, ते असे गोल होऊन जातात आणि ते दिसणार.
हां, बरोबर.
आता जेव्हा आम्ही सेव्ह करतो ना तेव्हा समोरच्याला पण सुंदर वाटतं आणि आम्हाला देण्यातही सुंदर वाटतं.
हां हां. आणि गोल झाल्यावर ते त्याची साईज अशी आपल्याला ते मोठी तेवढी जाणवत नाही.
हा, पण स्ट्रेट राहिल्यावर ते सुंदर दिसत.
ओके. आणि इथे मांदेली आणि बोंबील पण आहे.
बोंबील आहेत, प्रॉन्स, करंदीचे वडे.
ओके. हां, करंदीचे वडे.
हो हो.
करंदीचे वडे.
अच्छा. आणि याच्यामध्ये तुम्ही काय काय ठेवलंय?
मस्त नवीन काय.
अच्छा.
खेकडे,
हां, खेकडे आहे त्याच्यामध्ये.
चिकन.
अच्छा, चिकन.
शिंपल्या.
शिपल्या.
शिंपल्या कशा आहेत तरी?
शिंपल्या हे बघा, 200 रुपये डिश.
अच्छा, ही प्लेट 200 रुपयाला.
ही प्लेट.
ओके.
आणि आपल्याकडे कोलंबीची ग्रेव्ही सुद्धा आहे.
ओके, तुमच्या स्टॉलचं नाव काय आहे?
आपल्या स्टॉलचं नाव आहे दर्या किनारा.
दर्या किनारी. ओके, दर्या किनारी, मस्त नाव तुम्ही ठेवलंय. अजून एक गोष्ट आहे की आता तुम्ही सर्व म्हणजे सेल करताय, ते तुम्ही तयारी कधीपासून चालू करतात तरी पण मग?
आम्ही सकाळी मासे विकतो आणि ह्या प्रत्येक महिला दुपारी 3 वाजता आमच्या एका ठिकाणी येतात आणि इकडे कामाला लागतात.
अच्छा.
दुपारी 3 वाजता.
ओके.
हो.
3 वाजता मग रात्री जवळपास 12 वगैरे वाजत असेल तुम्हाला रोजचे?
12-1.
1 पण वाजतो?
हो हो, कारण हे आवरता आवरताही उशीर होतो आम्हाला.
अच्छा. आणि तरी लोकांचा तरी याला रिस्पॉन्स कसा आहे जसं तुम्हाला वाटते?
पहिला पहिला ह्यांचा खूप कमी होता, खूप कमी होता.
हां.
का कमी होता की कोणाला माहित नव्हतं. हा, पब्लिसिटी नव्हती.
पब्लिसिटी नव्हती तेवढी.
मग जेव्हा आम्हीच करायचे आणि आम्हीच खायचे, म्हणजे त्या हा हा कारण आम्ही खायला कोणच नव्हते.
<laughs> हां, आणि ठेवून पण खराब होणार नंतर.
जिथे तिथे व्हायरल झालं आणि आता थोडाफार प्रतिसाद चांगला मिळाला.
हां. हां. हां, बरोबर. मी ॲक्चुअली ऐकलं होतं, भरपूर वेळा बघितलं पण होतं, पण आलोय आज मी फर्स्ट टाइम. मस्त वाटलं पण एकंदरीत वातावरण इकडलं.
<laughs> Thank you.
ठीक आहे, चालेल. Thank you. तुम्ही mahimचेच काय?
हो, खास हे सगळे इकडचेच आहेत.
ओके, ओके. अच्छा, ठीक आहे.
हा, रेती बंदरवाडा. चालेल, thank you.
ठीक आहे, चला. Thank you. नाव काय तुमचं?
माझं नाव सावित्री.
ओके, ठीक आहे.
<laughs>
सावित्रीताई इथे भेटलेला खूप छान माहिती दिलात तुम्ही. Thank you. चला ताई.
Welcome.
<chuckles> हे बघा, इथे पण सर्व तयारी सर्व का माकल्याची कटिंग करतायत या ताई. आणि इथे पापलेट आहेत जे कट करून ठेवलेले आहेत आणि इथे छोट्या साईजची सुरमई आहे. आणि तुम्ही फ्राय काय करताय? अच्छा, सुरमई फ्राय. हा, इथे सुरमई फ्राय चालू आहे. खूप ॲक्च्युली मेहनत असते या गोष्टीसाठी, म्हणजे कसं मासे पकडणं, बनवणं, कटिंग करणं, सगळं साफ करणं वगैरे. बघूया इकडे, चला पुढे जाऊया. बघा इथे आहे सागर कन्या. वा, नाव पण मस्त आहे नाही, सागर कन्या sea food plaza. इकडे तुमच्याकडे समजा कोणी डिश खाण्यासाठी येतो, त्याच्यासाठी ऑप्शन काय काय असतात, म्हणजे भाकरी वगैरे?
भाकरी आहे, तांदळाची भाकरी याची, सुरम्याचा कालवण आणि सुका जवळा आणि कोलबीचा ग्रेव्ही,
अच्छा. हां. ओके.
प्लेन राईस वगैरे पण आहे.
प्लेन राईस, बिर्याणी, कोलबीची बिर्याणी.
गर्दी दाखव ना.
अच्छा, आणि भाकरीची प्राइस काय असते?
30 रुपये.
30 रुपयाला. ओके, ठीक आहे. भाकरी मग तुम्ही स्वतःच तुम्ही बनवून म्हणजे तुम्ही बनवून मग ते जसं संपेल तसं तुम्ही घरून बनवून आणतात तसं.
हा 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 हा, इथे आण. हा हा हा
ओके, ठीक आहे, चालेल. Thank you. बघा सागर कन्या असे वेगळे वेगळे असे टेंट बांधलेले आहेत आणि त्याच्या खालती आपल्याला तिकडे बसण्यासाठी जागा पण आहे. मस्त लाइटिंग वगैरे पण आहे एकदम भारी भारी. हे बघा इथे मोजिटो आहे सर्व प्रकारचे, मॉकटेल वगैरे. आणि त्याचा बघा मित्रांनो इथे पॅम्पलेट ठेवला. मित्र प्राइस काय तरी?
80 80 each.
कुठला पण घेतला तरी?
हो हो.
वा मस्त. काय इथे भाकरी मोठ्या साईजची लावलेली आहे. हा, आणि हे जे डिश ठेवली आहे ना, ती डिश पण मस्त वाटते ॲक्च्युली. केळ्याच्या पानाचं इकडे आहे प्लास्टिकमधली डिश आणि भारी वाटते. बघा इथे पापलेट वगैरे सर्व मसाला लावून ठेवलेले आहेत, म्हणजे कसं कोणी आलं की लगेच ते तिकडे फ्राय करून द्यायचं. भारी.
म्हणजे आम्ही आता टेस्ट करायला देतोय.
अच्छा.
म्हणजे असं जर असं म्हणजे हे नको की
हे टेस्टिंगचं पण ऑप्शन आहे.
हा टेस्टिंग.
अच्छा, ॲक्च्युली हे तुम्ही मस्त केलं बघा इथे, म्हणजे डिश जर आम्हाला कोणती खायची असेल तर तुम्ही आधी छोटीशी ते टेस्टसाठी देऊ शकतात. ओके, मस्त आहे.
मग कसं म्हणजे जबरदस्ती एखादी गोष्ट हे नाही करायची, म्हणजे तुम्हाला आवडतं तर युजली टेस्ट चांगलीच असते.
हां, बरोबर. हां, नाही ॲक्च्युली तुम्ही हा ऑप्शन चांगला ठेवलाय, असा ऑप्शन कुठे नसतो.
आणि पण हा जो ऑप्शन आहे टेस्टिंगचा तो खरोखर चांगला आहे, कारण कधी कधी असं होतं अरे यार का उगाच घेतलं.
हां हां, घेतलं, अरे यार उगाच घेतलं यार, शी पैसे फुकट गेले. त्याच्यापेक्षा हा ऑप्शन खूप चांगला आहे, खूप चांगला ऑप्शन ठेवला.
हा ऑप्शन खूप मस्त आहे.
मस्त, चल thank you. सगळे स्टॉल भरलेत आणि आताशे वाजलेत फक्त संध्याकाळचे 7:15च वाजलेले आहेत. हे बघा, तांडेल्स किचन, mahim koliwada महिला बचत गट, आणि इथे या ताईंचं स्टॉल आहे आणि BMCच्या अंडरमध्ये हे सर्व येते. हे बघा, कोणती तयारी चालू आहे तुमची?
आता माझी चिकन फ्रायची तयारी.
अच्छा, चिकन फ्रायची तयारी, म्हणजे चिकन आणि फिश सर्व तुमच्याकडे इकडे मिळते. ओके, हे बघा इथे प्रॉन्स फ्राय चालू आहे आता.
म्हणजे ऑर्डर पण घेतल्या जातात तुमच्याकडे? हो. मग डिलिव्हरी पण होते की येऊन कलेक्ट करायचं? डिलिव्हरी नाहीये.
डिलेवरी ऐन वेळेला म्हणजे कसं, आता सोमवार मंगळवार नसतं ना त्यावेळेला.
तेव्हा.
अच्छा, म्हणजे बाकी दिवशी असं हे नसते डिलिव्हरी. ओके, इथे येऊन खावा जे काय आहे ते. ओके. अच्छा,
पहिला आम्ही द्यायची, पण आता काय झालं, इतकी गर्दी होते ना की
हां, खूप गर्दी झाली पाहिजे. तरी तुम्ही किती वर्ष तरी तुम्हाला याच्यामध्ये अनुभव आहे तरी?
अनुभव आम्हाला तसं 22 वर्षाचा आहे, पण इकडे स्टार्ट झालं 3 महिने झाले.
अच्छा, 3 महिने, 3 महिने.
घरनं आम्ही आमचं म्हणजे चालूच होतंय.
ओके, इकडे 3 महिने झालेले आहे.
हा हा, इथे 3 महिने झाले.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, thank you. हे बघा इथे सर्व यांनी सर्व फिश ठेवलेले आहेत. हे मोठे प्रॉन्स आहेत, हे छोटे प्रॉन्स आहेत, मस्त डिवाइड पण केलेले आहे.
मोठे प्रॉन्स आहेत. हा,
इथे बांगडे आहेत, इथे पण पापलेट आहे.
बांगडे, पापलेट भर पण आहे, मसाला भरलेला.
आणि हे काय आहे? अच्छा
ते कसं?
हा, हे 700 रुपये, ते पण 700 रुपये.
अच्छा, आणि हे काय आहे?
हे याचे कटलेट आहेत कोलबीचे.
ओके, ते नंतर फ्राय करण्यासाठी ठेवलेलं तुम्ही.
हो, सुरमई.
ओके, सुरमईची साईज खूप मोठी आहे. हा, हे बघा सुरमईची साईज केवढी आहे, म्हणजे मोठी पण आहे, मीडियम पण आहे. गाबोळी कोणची आहे ते?
गागोळी नाही, माकले आहेत ते, भरलेले माकले आहेत.
अच्छा, भरलेली माकलं, बापरे, हे मी पहिल्यांदा बघितलं असं भरलेले माकले, कारण एमटी असतो फक्त तो राऊंड.
<laughs> हो. हो, याचं डिमांड भरपूर असतं.
अच्छा, ते कसे त्याचे के कसे ते?
हा, हे 300ला 3 असतात.
अच्छा, बघा या पूर्ण sea food प्लाझामध्ये सर्वात मला मोठी साईज सुरमईची दिसली ती या ताईंकडे दिसली. हे बघा इथे पेअर पूर्ण फ्रायसाठी ठेवलेलं. ताई प्राइस काय यांची?
800.
800.
एकदम स्वस्त आणि मस्त.
तेच खूप मोठी आहे. हे बघा 800 रुपये. आता मला सांग, एवढी 4 जण तर आरामातच खाऊ शकतील ना? आपण प्रत्येकाच्या दुकानाप्रमाणे इथेही प्रत्येक मासे इथे सर्व मसाला वगैरे लावून ठेवलेले आहेत, म्हणजे रेडी करून, म्हणजे कोणची ऑर्डर आली तर इथे फ्रायसाठी हे देणार. भारी.
हा.
आता तुमच्याकडे मला इकडे सर्वांच्या दुकानमध्ये पेक्षा मला तुमच्याकडे व्हरायटी जरा जास्त वाटली.
सोलकढी पण आहे.
तर याची तयारी तुम्ही कधीपासून करतात तरी?
काय बोलता?
हा, बांगड्याची कढी.
काय म्हणता? अच्छा, बांगड्याची कढी.
तो 4 वाजता फ्रेश मच्छी घेऊन येतो.
हां, सकाळी.
हा, त्याच्यानंतर घरातली कामं करतो आम्ही आणि 9-10 वाजता लागतो सगळेजण मेंबर.
हां. अच्छा, तरी तुमच्या स्टॉलवरती तरी तुम्ही किती जण असतील की सर्व मॅनेज करत असतील असं?
10 जण.
10 जण. ओके, तरी तुमचा पूर्ण दिवस निघून जात असेल, म्हणजे सकाळी 4 ते रात्री 1 वाजत असेल तरी.
ते आम्ही कसं गिरायकांना सुंदर सुंदर मच्छी देतो.
हां, देणं आपलं काम आहे शेवटी ते. मस्त.
ते आनंदी म्हणजे आम्ही आनंदी असं.
अच्छा, हां, ठीक आहे. इकडे आपण बघू शकतो पुढे.
कशा हातावरती घेतले बाई, गरम गरम.
हां, हातावर रिस्की पण काम आहे. आता आपण आलो आहोत आई एकविरा महिला बचत गटाजवळ sea food plaza. ताई, तुमच्याकडे काय याच्यामध्ये बिर्याणी आहे काय?
हा, प्रॉन्स बिर्याणी आहे.
अच्छा, प्रॉन्स बिर्याणी. कशी ते प्रॉन्स बिर्याणी?
250 रुपीज.
अच्छा, 250 रुपये प्लेट आहे.
आणि शिंपल्या मसाला आहे.
ओके, शिंपल्याची काय प्राइस आहे?
200 रुपीज फक्त.
200 रुपये. आणि हे बघा इथे <coughs> हा मेनू कार्ड आहे श्री आई एकविरा महिला बचत गट. आजच्या दिवसभरामध्ये यांच्याकडे एवढे सर्व रेसिपी, सर्व sea food अवेलेबल आहेत. मस्त.
इकडे तुम्हाला ऑप्शन पण खूप आहेत आणि मेन म्हणजे बसण्याची जागा मस्त आहे.
हा, एक संध्याकाळी एकंदरीत मस्त जाऊ शकते. ते मांदेली आहे.
हे काय आहे?
अच्छा, करंदीचे पॅटेस. बापरे, पापलेट साईज बघ केवढी मोठी आहे.
कसं ते? 800.
800 रुपये, एक वीत पेक्षा मोठा आहे. इथे बोंबील आहे, इथे पुन्हा एकदा सुरमई आहे.
आजीवर तिथे फ्राय करताय.
आणि बघा आजी इकडे या फ्राय करतायत. त्या बोंबील आहे ना?
हा, बोंबील.
अच्छा, म्हणजे आजी खास फ्रायसाठी आहे इकडे.
हा.
ओके, एक्सपिरियन्स असेल आजीला म्हणून. <laughs> आणि आपण आता आलो होतो ते गावदेवी महिला बचत गट. तुमचं पण mahim मधलंच आहे काय? ओके. अच्छा, सर्व इकडलेच लोक आहेत. ओके. आणि इथे बापरे, प्रॉन्सची साईज बघा यांच्याकडे केवढी मोठी आहे. हे बघा, ती स्टिक लावलेली आहे. स्टिक म्हणजे पूर्ण ती उभी राहण्यासाठी ना? ओके, प्रॉन्स मस्त वाटते. गाबोळी कोणची आहेत त्या?
रावसाची.
रावसची. ओके, आणि काय प्राइस काय त्यांची?
पीस लावणार 6 200 रुपये.
6 200 रुपये. बरे आहेत तरी ना? हे बघा, यांच्याकडे प्रेझेंटेशन ऍक्च्युली मस्त केलेलं आहे. म्हणजे कोणी पण आलं तर तुमच्याकडे नक्की इकडे येईल असं केलेलं आहे मस्त. हा, खूप म्हणजे छान वाटते केलेलं असं. कांदा, टोमॅटो, गाजर वगैरे सर्व लावलेलं आहे.
आमच्याकडे पण तशी सेम व्हेरायटी आहे सर्वांकडे.
हा.
पहिला दिवस
आमचा फर्स्ट दिवस आहे.
अच्छा,
हा, तेच.
इथे तर हे काय ते लावून
म्हणजे पहिलाच दिवस आहे तुमचा? अच्छा, हे बघा, तुमचं नाव का तुमच्या महिला बचत गटचं?
जिजामाता महिला बचत.
जिजामाता, वा मस्त नाव.
10च्या 10 महिला इकडे आहे.
अच्छा, इथे जिजामाता महिला बचत गट आहे आणि आज यांचं या sea food प्लाझाच्या इकडे पहिलाच दिवस आहे. ओके, ठीक आहे. तुम्हाला सगळ्यांना ऑल the best आणि तुमचा व्यवसाय तो खूप मोठा झाला पाहिजे. ठीक आहे, चालेल, चला, thank you.
आई आई बोल ना.
काय बोलता?
बेस्ट येऊ दे माझ्या मुलांना.
हा, येईल येईल, नक्की येईल. <laughs> ठीक आहे, चला.
बसायला आणि खरंच मस्त आहे.
नाही, आणि कसं आहे, हा हे बघा, इथे पूर्ण समुद्राच्या किनारी एकदम शांत ठिकाणी आपण हे खाण्याचा इथे आनंद घेऊ शकतो.
बाजूला समुद्र
त्यांच्याकडे कोल्ड्रिंकचे वगैरे इकडे ऑप्शन आहे. सोलकडी आहे ना? सोलकडी कशी?
ओके, 50 रुपये सोलकढी हा ग्लास आहे. आणि इथे बघा, ह्याने सर्व जे यांचे डिश आहेत जे यांनी केलेले आहेत त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. शिवले आहेत, कोलंबी आहे, हे काय आहे?
करंदी.
अच्छा, छोटी कर्दी आहे, इथे खेकडे आहेत आणि प्रॉन्स बिर्याणी आहे ना? अच्छा, प्रॉन्स बिर्याणी. मग व्हेज. अच्छा, इकडे कोणाची आहे ती? अच्छा, रावसच्या या ठिकाणी गाभोळी इकडे फ्राय होते. हा, आणि ते स्टफ पॉपलेट आहे 500 रुपये. ओके, मग व्हेजचं इथे कुठेच ऑप्शन नाही आहे काय?
अरे इथे sea food, मग sea food मध्ये व्हेज कुठे तुला?
अच्छा, तसं नाही, कुठल्या तरी ग्रुपमध्ये असतो व्हेज खाणारा, मग त्याने का उपाशी राहायचं काय?
त्याने नाही
<laughs> अच्छा, कोणाकडे तरी असणार ना म्हणजे.
नाही, त्यांनी सोलकडी प्यायची आणि कोल्ड्रिंक प्यायचं बस.
ओके, हा मस्त, म्हणजे बाकीच्यांच्या पोटात दुखला. <laughs> ठीक आहे. तुम्ही तरी किती वर्ष आहे तिकडे sea food plaza तिकडे? अच्छा, 2-3 महिन्यापासून येतोय. ठीक आहे, चालेल. तुम्हाला ऑल the best सर्वांना. ठीक आहे, चला बाय. हे बघा, समुद्राच्या किनारी sea food plaza जवळ या मेनू कार्ड आहे आणि या मेनू कार्ड मधनं काय आपण ऑर्डर केलेलं आहे?
स्टफ पापलेट.
हा हा, म्हणजे अशा ठिकाणी, म्हणजे समुद्राच्या किनारी असं खाणं.
फर्स्ट टाइम काहीतरी असं ऑर्डर करतो अशा ठिकाणी.
हा, पण अलिबागला केलेलं आहे, पण ते कसं एवढं किनारी नव्हतं, ते त्या आतल्या साईडला असते. बघूया इकडली मेन म्हणजे टेस्ट कशी आहे ते. तर हे बघा, इथे आपली आता डिश आलेली आहे स्टफ पॉपलेटची. बाप रे, हा साईज मोठी आहे.
मोठी आहे रे साईज.
माझ्या वीटपेक्षा मोठं होतं, तुझी वीट का लावतेस? ते कोथिंबीर वगैरे सर्व, कांदा, लिंबू सर्व ठेवलेलं आहे. आणि हा बघा, आतल्या साईडला पूर्ण मसाला या ठिकाणी भरलेला आहे. आणि इथे आता ही टेस्ट करते आहे.
या तुम्ही खायला.
हा, सर्वांनी खायला या, बघूया कशी टेस्ट आहे ती.
छान आहे.
छान आहे. आणि मसाला वगैरे,
किती? हा, चांगलं आहे. लिंबू पिळायला लागेल थोडं.
हा लिंबू, ऍक्च्युली लिंबू पिळायला पाहिजे. लिंबू पिळाल्यावरती कशी अजून जरा टेस्ट वाटेल ना.
हा.
तर चला आता तुम्ही पण खायला आहे, मस्त लिंबू वगैरे पिळलेलं आहे.
कसं आहे, कसं आहे?
एक नंबर आहे. मसाला वगैरे लिंबू वगैरे पिळून ना जबरदस्त वाटतं. आणि बाहेरची लेअर आहे ना पूर्ण कुरकुरीत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यापुढे कोळी महोत्सवासाठी वर्षभर वाट पाहावी लागणार नाही आहे, कारण की mahim sea food plaza आहे ते वर्षभर या ठिकाणी असणार आहे. लोकांचा प्रतिसाद खूप आहे. तुम्ही जर आला नसाल तर या ठिकाणी नक्की भेट द्या. तर चला मित्रांनो, आता आपण mahim koliwada sea food plaza या ठिकाणावरून निघतोय. याबद्दल फक्त ऐकलंच होतं, पण आज मी त्याचा अनुभव घेतला. एक नंबर भारी होतं. समुद्राच्या किनारी आपण सी फूडचा या ठिकाणी आनंद घेऊ शकतो. वेगवेगळी रेसिपी, वेगवेगळे मासे, वेगवेगळे त्यांचे साईज या ठिकाणी आपण आस्वाद घेऊ शकतो. अगदी म्हणजे 100 रुपयापासून पण चालू होत आहेत. आपण काय घेतोय, किती घेतोय त्याच्यावरती डिपेंड आहे. आणि जास्तीत जास्त महाग ते 1000 रुपयेपर्यंत वगैरे आहे. तसं पण बघायला गेलं तर सी फूडची किंमत ही महाग असते, पण बाकीच्या पेक्षा मला इकडे जरा स्वस्त, कारण की koli महोत्सवमध्ये सी फूडची प्राईज आहे ना खूप हाय असते. म्हणजे तेवढ्या पैशामध्ये आपण घरचे एक 5 ते 6 लोक खाऊ शकतो, एवढी महाग असते. तर त्या डिफरन्समध्ये मला इथे जरा बरी वाटली. बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार हे 4 दिवस इथे हे sea food plaza असतो.
7:30.
हां, संध्याकाळी 7 वाजता वगैरे सुरू होतो, रात्री 12-1 वाजेपर्यंत असतो. इथे पूर्ण शांततेमध्ये मस्त एकचं लायटिंगमध्ये, टेंटमध्ये, खुर्चीवरती आपण मस्तपैकी या खाण्याचा आस्वाद घेऊ शकतो. मला पर्सनली खूप आवडलं. जवळपास 15 ते 16 या ठिकाणी स्टॉल्स आहेत जे महिला बचत गटातर्फे चालवले जातात. प्रत्येक स्टॉलवरती 10 ते 12 जणांचा म्हणजे महिलांचा या ठिकाणी ग्रुप आहे आणि ते इथे दिवसभर काम करत असतात. कारण की sea food म्हटलं तर ते खूप मोठी प्रोसेस असते. म्हणजे मासे पकडणे, मासे साफ करणे, मासे आणणे, मासे बनवणे आणि मग ते विकणे. आपल्याला कसं खाताना ते एकाच सेकंदात आपण खातो, पण त्यामागे मेहनत ऑब्व्हियसली खूप असते. तर ते आता या ठिकाणी mahimच्या इकडे हा sea food plaza सुरू झालेला आहे. मुंबईमध्ये असे अनेक कोळीवाडे आहेत ज्या ठिकाणी असे मासेमारी वगैरे केली जाते, तिथेही अशा गोष्टी होऊ शकतात. पण ऑब्व्हियसली पब्लिकचा तसा रिस्पॉन्स पाहिजे, म्हणूनच ते तिकडे चालू शकतात. पब्लिकचा रिस्पॉन्स कधी येणार? जेव्हा टेस्ट चांगली असणार, रिझनेबल असणार आणि वातावरण छान असणार, तेव्हाच येऊ शकते. तर हे मस्त होतं. एकंदरीत रोजगाराच्या दृष्टीने पण खूप चांगलं आहे, कारण तेवढ्या महिलांना या गोष्टीचा रोजगार मिळतो आणि आपल्याला खाण्याचा आनंद भेटतो. तर तुम्ही सुद्धा इथे नक्की भेट देऊ शकता, जसे मी भेट दिली आहे. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू शकत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.